नमस्कार, मी रेखा लोले. मी एक देवीचे गीत गाणार आहे. गार गार डोंगराची हवा बैल सोसना गारवा. गार गार डोंगराची हवा बैला सोसना गारवा. गार गार डोंगरा हवानी बैला सोसना गारवा. लिंबू नारळ घेऊन हाती रेणुकेला विनवू किती. लिंबू नारळ घेऊन हाती रेणुकेला विनवू किती. रेणुकेला विनवू किती. रेणुकेला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैल सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैल सोसना गारवा. चोळी खण घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती. चोळी खण घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती. अंबाबाईला विनवू किती. अंबाबाईला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी सोसना गारवा. गुलाल दवना घेऊन हाती ज्योतिबाला विनवू किती. गुलाल दवना घेऊन हाती ज्योतिबाला विनवू किती. ज्योतिबाला विनवू किती. ज्योतिबाला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैल सोसना गारवा. अबीर बुक्का घेऊन हाती विठोबाला विनवू किती. अबीर बुक्का घेऊन हाती विठोबाला विनवू किती. विठोबाला विनवू किती. विठोबाला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. हळदी कुंकू घेऊन हाती रुक्मिणीला विनवू किती. हळदी कुंकू घेऊन हाती रुक्मिणीला विनवू किती. रुक्मिणीला विनवू किती. रुक्मिणीला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. भंडारा खोबरं घेऊन हाती खंडोबाला विनवू किती. भंडारा खोबरं घेऊन हाती खंडोबाला विनवू किती. खंडोबाला विनवू किती. खंडोबाला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. ढोल तैताला घेऊन हाती बिरोबाला विनवू किती. ढोल तैताला घेऊन हाती बिरोबाला विनवू किती. बिरोबाला विनवू किती. बिरोबाला विनवू किती. गार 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 डोंगराची हवानी बैल सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैला सोसना गारवा. गार गार डोंगराची हवानी बैल सोसना गारवा. सोसना गारवा. सोसना गारवा. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.